आयपीएस बिरदेव डोणे यांच्या भेटीला सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळेंनी बेळगाव गाठलं. संविधान प्रास्ताविका व पुस्तक देऊन केला सत्कार. यमगे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथील बिरदेव सिद्धाप्पा डोणे या युवकाने यू पी एस सी परीक्षेत देशात पाचशे एकावन्नवा क्रमांक मिळवत I P S म्हणून सेवा बजावण्याचा बहुमान पटकावला. एका सर्वसामान्य धनगर कुटुंबातील या युवकाने आकाशाला गवसणी घालून गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. डोणे यांनी प्रतिकूल परिस्थितीत या मिळवलेल्या यशाबद्दल आनंदित झालेले बोरगावचे सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांनी बेळगाव खानापूर येथे मेंढपाळ ठिकाणी जाऊन त्यांचा संविधान प्रास्ताविक व पुस्तक भेट देऊन सत्कार केला व सेवेसाठी व देशसेवेसाठी शुभेच्छा दिल्या. इच्छाशक्तीच्या जोरावर कोणतीही गोष्ट साध्य करता येते. जर तुमच्या मनात दृढ इच्छा असेल तर तुम्ही यश मिळवू शकता, पण त्यासाठी दृढ संकल्प आणि ध्येयपूर्तीसाठी कठोरपणे काम करण्याची तयारी लागते. याचंच एक उदाहरण म्हणजे बिरदेव सिद्धाप्पा डोणे होय. वडील मेंढपाळ, घरात कोणतीही सुविधा नाही, शिक्षणाचं वातावरण तर दूरचीच गोष्ट, पण त्यांच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती. पहिल्यापासूनच अधिकारी होण्याचं स्वप्न होतं अन अखेर बिरदेव सिद्धाप्पा डोणे या मेंढपाळाच्या मुलाने ते पूर्ण केलं. बिरदेव यांनी मिळवलेलं हे यश समाजापुढे प्रेरणादायी ठरणार आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेच्या निकालात बिरदेव याने देशात पाचशे एकावन्नवी रँक मिळवली आहे. निकाल समोर आला त्यावेळी बिरदेव आपल्या आई वडील यांच्यासह बेळगाव परिसरामध्ये बकरी चरण्यासाठी गेला होता. चांगल्या कामाची दखल घेणारे तुषार कांबळे हे शुक्रवारी रात्री बेळगाव अथणी येथे डोणे यांच्या वडिलांच्या बकरी तळावर पोहोचले. त्यांना शुभेच्छा देऊन यशाबद्दल चर्चा केली. त्यानंतर तुषार कांबळे, सुहास कांबळे, हर्षवर्धन खांडेकर व उत्कर्ष लठ्ठे यांच्या हस्ते संविधान प्रास्ताविका व समाज सुधारकांची पुस्तकं भेट देऊन बिरदेव डोणे यांचा सत्कार करण्यात आला. बेळगावहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
पोरगा माझा साहेब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला. त्याचा दरारा ते सरकारी नोकरात, त्याचा दरारा ते सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळे सुधार माझ्या घरात घरात.